अभिनेत्री gautami deshpande आणि swanand tendulkar हे चाहत्यांचं लाडकं कपल. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये दोघांनी लग्नबंधनात अडकून चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. पण सोशल मीडियावर त्यांच्या डेटिंगच्या चर्चा सुरूच होत्या. दोघांनीही त्यांचं रिलेशनशिप पूर्ण सिक्रेट ठेवलं होतं. पण ही जोडी मात्र नेटकरांच्या पसंतीस उतरली आहे. त्यांचे मजेशीर व्हिडिओ चाहते खूप एन्जॉय करतात. स्वानंद हा भाडीपचा फाउंडर आहे, त्यामुळे भाडीपच्या पेजवर त्यांचे रील्सही व्हायरल होत असतात. कधी कधी दोघे जण सोशल मीडियावर एकमेकांची पोलखोल सुद्धा करतात. आता सुद्धा स्वानंद आणि गौतमी वेकेशनला निघालेत. गौतमीने एअरपोर्टवरचा व्हिडिओ शेअर करत स्वानंदची पोलखोल केली आहे. पण वेकेशनचं डेस्टिनेशन अजूनही त्यांनी रिव्हील केलं नाहीये. एअरपोर्टवर दोघांचीही धमाल सुरू आहे. स्वानंदला शॉर्ट्स घालायला खूप आवडतात, म्हणून प्रवासासाठी चक्क त्याने नवीन शॉर्ट्स विकत घेतलेत. पण गमतीची गोष्ट म्हणजे त्या शॉर्ट्सवर त्याने सांबर सांडलाय. हा व्हिडिओ शेअर करत काय म्हणाली गौतमी पाहूया.
अशा पद्धतीने एक वेगळीच वाईब देत स्वानंद तयार झाला आहे. कारण ॲक्च्युली खालचा भाग आम्ही कापून टाकला आणि त्याला पहिल्यापासून शॉर्ट्सच घालायचे होते आणि त्यांनी ते घातले, त्यांनी ते विकत घेऊन घातले. सो आम्ही हे सगळं खात असताना स्वानंदनी काय केलं, स्वानंदनी जोरात टेबल त्याच्याकडे ओढलं आणि तो म्हणाला मी इथनंच खातो खरं तर. हां, त्यांनी सांबार असा सगळा स्वतःच्या पॅन्टवर काढून घेतला आणि आता तो अत्यंत मस्त तोंड पाडून बसलेला आहे. आता काय करायचं स्वानंद, नवीन घ्यायचं? हां, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
तर प्रवासापूर्वी दोघांची अशी धमाल मस्ती सुरू आहे. तुम्ही या कपलचे असे मजेशीर व्हिडिओज किती एन्जॉय करता हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.